प्रत्यक्ष त्यांनाच आज वायाळ सरांना विचारूया की प्रत्यक्ष या ड्रॉपचा त्यांना काय रिझल्ट आलेला आहे. तर थोडंसं पुढे या त्यांनी आणि मोठ्या आवाजामध्ये बोला सर, की आपण हा जो I drop दिलेला होता, या आय ड्रॉपचा वापरण्याच्या अगोदर आपल्याला डोळ्यांना काय त्रास होत होता आणि वापरल्यानंतर याचा काय काय फायदा झाला तुम्हाला, हे आमच्या सर्वांना सांगावं.
ड्रॉप वापरण्याच्या अगोदर मोबाईलमधलं चष्मा लावल्याशिवाय दिसत नव्हतं आणि ड्रॉप 15 दिवस वापरल्याच्या नंतर चष्मा न लावता क्लिअर दिसायला चालू झालं. ती बारीक अक्षरं जी होती ती क्लिअर दिसायला, डोळ्यातली भगभग कमी झाली, आग पडत होती डोळ्यामध्ये, नंतर क्लिअर कमी झालं. आता एक महिना झालं, एक महिन्याच्या नंतर तर क्लिअर एकदम पाणी यायचं किंवा हे असलं लालाई सगळीच कमी होऊन गेली डोळ्यात.
बरं, म्हणजे ड्रॉप वापरण्याच्या अगोदर तुम्हाला हा डोळ्याचा जो त्रास होता, हा त्रास 100% तुमचा कमी झालेला आहे.
कमी झालेला आहे.
आम्ही हे तुम्हाला स्वतः तुम्ही अनुभवानं हे बोलत आहात.
अनुभवानं.
आम्ही पैसे देऊन तर तुम्हाला बोलायला लावलेलं नाही, कारण प्रत्येकाला हा हा ड्रॉप वापरणं गरजेचं आहे असं तुम्हाला वाटतं का?
नाही, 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 हा, वाटतं.
मग याच्यामुळे जो जो फायदा इतर तुम्हाला झाला तो 100% इतरांना सुद्धा फायदा होईल असं सरांचं म्हणणं आहे. पण त्यांचं ऐकून सरांच्या सोबतच आज प्रताप पवार सरांनी सुद्धा 2 दिवसापासून हा आयड्रॉप वापरण्याला सुरुवात केली. आपण त्यांनाही विचारूया की पवार सर, आपण किती दिवस झाला हा आयड्रॉप वापरत आहात?
हा 2 दिवस झाले मला. 2 दिवसाच्या नंतर माझ्या डोळ्याचं पाणी सुद्धा बंद झालेलं आहे यायचं. आता तिसरा, आता संध्याकाळी तिसरा दिवस आहे माझा. आता ते 15 दिवस वापरल्यानंतर मला छान रिपोर्ट येईल.
ओके, तर बघितलात आपण की यांना जो IMCचा ॲलोज्योती आयड्रॉप आहे, सकाळ आणि संध्याकाळ दोन्हीही आयड्रॉप वापरण्यासाठी दिला असता डोळ्यांना एकदम चांगल्या प्रकारचा रिझल्ट आलेला आहे आणि आयुर्वेदिक आहे, कुठलाही साईड इफेक्ट नाही. यामुळं आपण असंही डोळा हा सर्वात महत्त्वाचा अवयव आहे. यामुळं डोळ्याची काळजी घेण्यासाठी हा प्रत्येकाने आयुर्वेदिक ड्रॉप वापरावा. Thank you. Good IMC. नमस्कार.
नमस्कार.